नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4 जूनला आहे आणि 4 जूनलाच मनोज जरांगे पाटलांनी परत उपोषणांचं जे शस्त्र आहे ते उपसलं आहे. याचं कारण मनोज जरांगे पाटील परत 4 जूनला उपोषणाला बसणार आहेत आणि या ठिकाणी हे उपोषण आणि उपोषणाअंतर्गतच आंदोलन राज्यव्यापी होणार आहे आणि राज्यव्यापी आंदोलन हे कदाचित राज्य सरकार मोडकळीस आणू शकेल अशा प्रकारची भीती मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली. मग हे 100% असं होऊ शकते का? मग याचं कारण जर बघितलं का सांगावं असं वाटतंय, कारण मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे की या ठिकाणी सगळ्यात जास्त मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात व्यक्ती उभे केलेत, कारण त्यांच्या विरोधात कशा प्रकारे त्यांच्या सोबतच्या व्यक्तींना खरेदी करू शकतात आणि पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लावू शकतात. कारण याच्या अगोदर खूप लोकांनी तशा प्रकारचा प्रकार घडून आणला होता की मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहिलेले व्यक्ती सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात वक्तव्य करायला लागली होती, मनोज जरांगे पाटलांना विरोध करायला लागली होती. त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की या ठिकाणी या आंदोलनाला, या उपोषणाला 100% परत एकदा विरोध होऊ शकतो. म्हणून लोकांना एकच विनंती आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत की कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास न ठेवता जे व्यक्ती विरोध करत आहेत तर विचार करा, खरंच तो व्यक्ती आपल्या मनोज जरांगे पाटलांना विरोध करतोय का महत्त्वाच्या मागणीला विरोध करतोय, हे सुरुवातीला विचार करा. कारण मनोज जरांगे पाटील हे जर बघितलं असेल कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी लढा लढवत नाहीये, तर या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींसाठी लढा उभा करतायत आणि या ठिकाणी लढत आहेत. तरी सुद्धा या ठिकाणी विरोधक जास्त प्रमाणात मनोज जरांगे पाटलांना या लढ्यातून कशा प्रकारे बाहेर काढायचं आणि हा लढा कसा अपयशाच्या मार्गाने न्यायचा असं प्रत्येक जण करत आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की 4 जूनचं उपोषण आहे, 4 जूनचं या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन होणार आहे, हे मोडकळीस आणण्याचा प्रयत्न सगळीकडून होऊ शकतोय. म्हणून या ठिकाणी प्रत्येक जणांना या गोष्टीवर विचार करायला हवा. कारण बघितलं आता लोकसभेची निवडणुकीचा निकाल 4 जूनला आहे आणि 4 जूनच्या निकालांतर्गत सध्या beed जिल्ह्यामध्ये काय चालू आहे. beed जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी जातीवाचक शब्द काही जणांनी वापरून आपल्या भाषणाअंतर्गत लोकांनी एकमेकांच्या समाजावर कशा प्रकारचे आरोप केले, मराठ्यांच्या समाजावर आरोप केले, या ठिकाणी कशा प्रकारे maratha समाजातील व्यक्तीच्या दुकानावर नाही जायचं अशा प्रकारचे आरोप केले. म्हणजे beed जिल्ह्यामध्ये जातीवाद जास्त प्रमाणामध्ये दिसायला लागला. याचं कारण बघितलं असेल प्रत्येक हा साधारण माणूस नाहीये, या ठिकाणी बघितलं असेल राजकीय व्यक्तींच्या पाठपुराव्याने अशा प्रकारचे कार्यक्रम होऊ शकतात असं मनोज जरांगे पाटलांना 100% वाटत असेल. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा लढा अपयशी करण्याचा मार्ग अनेक जणांनी उचलला होता, विरोध त्यांना चालू केला होता. त्यांचा हा महत्त्वाचा लढा कशा प्रकारे निष्फळ ठरवायचा त्याचा सुद्धा कार्यक्रम आतापर्यंत केला होता. हाच कार्यक्रम पुढे चालू होऊ शकतो, षडयंत्र त्यांच्या विरोधात रचू शकतात. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीनं सध्या या गोष्टीवर विचार करावा. दुसरी गोष्ट बघितलं असेल सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जर कदाचित राज्य सरकारने केली तर कुठल्याही प्रकारचं उपोषण करणार नाहीत, कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार नाहीत, विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाहीत, अशा प्रकारचे सुद्धा शब्द मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला सांगून दिलेत. दुसरी गोष्ट बघितलं असेल, beed जिल्ह्यामध्ये निकालाच्या दिवशी त्या दिवसापासून ते 15 जूनपर्यंत 5 व्यक्तीच्या जास्त एकत्र व्यक्ती येऊ शकणार नाहीत अशा प्रकारचा एक महत्त्वाचा GR काढलाय, म्हणजे आदेश काढलाय की 5 पेक्षा जास्त व्यक्ती एका ठिकाणी जमणार नाहीत. म्हणजे या ठिकाणी निकाला अंतर्गत अशा प्रकारचा beed जिल्ह्यामध्ये आदेश दिला असेल तर विचार करा, beed जिल्ह्यामध्ये जातीवाचक शब्द वापरून या ठिकाणी समाजातील तेढ निर्माण कशा प्रकारचा केला होता, म्हणून कुठेतरी हा वाद टाळण्यासाठी अशा प्रकारचा आदेश दिला असेल. पण दुसरा सुद्धा आदेश असू शकतो जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा उपोषण 4 जूनला सुरू करणार आहेत, त्या ठिकाणाहून सुद्धा अशा प्रकारचं षडयंत्र रचू शकतात. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की राज्य सरकार या ठिकाणी महत्त्वाचा मनोज जरांगे पाटलांचा लढा कुठेतरी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न करणार आहेत का, षडयंत्र रचणार आहेत का, जेणेकरून या उपोषणाच्या ठिकाणी लोकांनी येऊ नये. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की जे उपोषण 4 जूनला सुरुवात करणार आहेत, राज्य सरकार याला मोडकळीस आणण्याचा प्रयत्न करू शकतो, अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. मग हे 100% खरं आहे की खोटं आहे हे तर 4 जूनलाच कळणार आहे, कारण मनोज जरांगे पाटील उपोषण करतील आणि त्यावेळेस कदाचित 100% अशा प्रकारचा आदेश दिला तर 100% समजून जायचं की या ठिकाणी हे आंदोलन मोडकळीस आणण्याचा प्रयत्न चालू केलाय. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी ही भीती अगोदरच व्यक्त करून दाखवली, कारण प्रत्येक वेळेस या अगोदर अंतरवाली सराटी या ठिकाणी कशा प्रकारचं उपोषण आणि त्या ठिकाणी लोकांचा जमाव कशा प्रकारचा होता, अशा प्रकारचा जमाव परत झाला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% सत्ताधारी व्यक्तींना, विरोधातील व्यक्तींना फटका बसल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील कुठेतरी वरच्या स्थानावर जातील आणि आपली मागणी पूर्ण करून घेतील, हे सगळ्यांना धास्ती लागली. म्हणून मनोज जरांगे पाटलांचा हा महत्त्वाचा लढा कशा प्रकारे डावलून लावायचा, कशा प्रकारे मोडकळीस आणण्याचा षडयंत्र रचू शकतात आणि त्यांना पराभव करण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी ही काळजी घेतली आहे की हे लढा हा महत्त्वाचा जे काही अपयशाच्या मार्गाने जावा असं प्रत्येक विरोधकांना वाटते, ते 100% षडयंत्र रचू शकतात आणि मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा लढा अपयशी ठरू शकतात. म्हणून लोकांनी कुठंतरी जागृत व्हायला पाहिजे, विचार करायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांचा हा लढा स्वतःसाठी नाही तर समाज हितासाठी आहे. त्यामुळे लोकांनी अफवावर न विश्वास ठेवता या लोकांनी जातीवाचक शब्द वापरून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलंय की मनोज जरांगे पाटील जातीवाचक शब्द वापरतात. मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारचा जातीवाचक शब्द वापरला नाही, प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्र घेऊन लढा उभा केला आहे आणि त्यांचा लढा चालूच आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या मागचा पाठिंबा बघून राज्य सत्तेतील व्यक्तींना आणि विरोधातील व्यक्तींना महत्त्वाची धास्ती लागली ती विधानसभेची, कारण मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा पाठिंबा अजून कमी झाला नाही, ते पाहून विधानसभेमध्ये आपला पराभव होईल का याची सुद्धा कदाचित चिंता लागली असेल. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं की हे आंदोलन, हे उपोषण मोडकळीस आणण्याचा प्रयत्न चालू केला जाऊ शकतो. म्हणून लोकांनी कुठंतरी जागृत राहणं काळाची गरज आहे. एवढाच सल्ला मनोज जरांगे पाटलांनी दिला होता आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगितलं, येणारी विधानसभा आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा पॅटर्न जर चालू झाला तर 100% आपल्याला घरी बसावं लागेल याची सुद्धा चिंता लागू शकते. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हे बोलून दाखवलं. त्यामुळेच हा व्हिडिओ बनवला जेणेकरून कोणाच्या मनात काय प्रश्न असतील त्याचे उत्तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मिळाले पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.